1 फेब्रुवारीला शिरोळमध्ये साहित्याची मेजवानी, दीनबंधू दिनकररावजी यादव स्मृती दिन साहित्य संमेलनातून होणार साजरा. शनिवारी दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी शब्दगंध साहित्य परिषदच्या वतीनं साहित्याच्या मेजवानीचं आयोजन करण्यात आलं आहे. 10व्या दीनबंधूभाई दिनकररावजी यादव स्मृती साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी अरुण म्हात्रे हे भूषवणार असून संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ धन्वंतरी व साहित्यिक डॉक्टर अनिल मडके यांच्या हस्ते होणार आहे. साहित्य संमेलनात कुरुंदवाडचे ज्येष्ठ कवी, विडंबनकार व गझलकार डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांना जीवन गौरव पुरस्काराने तर दानोळी येथील राष्ट्रीय तिरंदाजी खेळाडू कुमारी श्रेया केसरकर हिला भाई दिनकरराव यादव जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती शब्दगंध साहित्य परिषदचे अध्यक्ष सुनील इनामदार व उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
सालाबादप्रमाणे 1 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या साहित्य संमेलनातून शिरोळ परिसरातील साहित्य विश्वात नवचैतन्य निर्माण केलं जातं. यंदा सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे यांना संमेलनाध्यक्ष म्हणून निमंत्रित करण्यात आलं आहे. अनेक कवी मंच गाजवणाऱ्या अरुण म्हात्रे यांचे 7 कविता संग्रह प्रकाशित असून त्यांना बहिणाबाई पुरस्कार, भारा तांबे पुरस्कार यासह अनेक पुरस्कार व सन्मानचिन्ह लाभले आहे. विविध दूरदर्शन वाहिनीवर त्यांनी कविता, हास्य कवितांचे कार्यक्रम सादर केले आहेत. गझलकार म्हणूनही डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांनी मान्यता मिळवली आहे. त्यांना या साहित्य संमेलनात जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. दानोळी येथील युवा खेळाडू श्रेया अशोक केसकर हिने वायनाड येथे झालेल्या राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेत रौप्य पदक मिळवलं आहे. नांदेड येथील राज्यस्तरीय स्पर्धेतही तिने रौप्य व कांस्य पदक मिळवलं आहे. या उदयोन्मुख खेळाडूला यावर्षी भाई दिनकररावजी यादव जिल्हा क्रीडा पुरस्कार देऊन गौरवलं जाणार आहे. या साहित्य संमेलनात महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचा सहभाग असून रसिक श्रोत्यांना मान्यवरांच्या विचारधनासह निमंत्रित कवींच्या काव्यवाचनाचा आस्वाद मिळणार आहे. हास्यरसात चिंब करणारे कथाकथन आणि स्थानिक कवींचा बहारदार कवी कट्टा याबरोबरच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणाऱ्या बदलाबाबत वैचारिक चर्चाही रसिकांना ऐकायला मिळणार आहे, अशी माहितीही यावेळी सुनील इनामदार यांनी दिली. पत्रकार परिषदेला सचिव शंतनू यादव व प्राध्यापक अनिल कुंभार, संजय सुतार, अविनाश उर्फ पांडुरंग माने यांच्यासह शब्दगंध साहित्य परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
दरवर्षी आपण ही जी जीवनगौरव पुरस्कार देतो. यावर्षी आपल्या कुरुंदवाडचे सुपुत्र आणि एक धन्वंतरी आणि त्याचबरोबर विडंबनकार आणि गझलकार म्हणून ज्यांनी आज महाराष्ट्रभर ख्याती मिळवलेली आहे असे डॉक्टर दिलीप पा कुलकर्णी त्यांना ह्या वेळेला आपण जीवनगौरव पुरस्कार देतो. दरवर्षी आपण आपल्या साहित्य संमेलनामध्ये आपल्या परिसरातल्या खेळाडूंना भाई दिनकररावजी यादव जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार देतो. तो क्रीडा पुरस्कार यावेळेला आपल्या दानोळीच्या कुमारी श्रेया केसकर हिला देणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.